सीताराम हनुमान हर हर महादेव. श्री शिवलीलामृत अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. जय जय किशोर चंद्रशेखरा, उर्वी धरेंद्र नंदिनीवरा, भुजंगभूषणा सप्तकरनेत्रा, लीला विचित्रा तुझिया, कोटिभानुतेजा अपरिमिता, विश्वव्यापका विश्वनाथा, रमाधव प्रिया भूताधिपते अनंता, अमूर्तमूर्ता विश्वपते, परमानंदा पंचवक्त्रा, परात्परा पंचदशनेत्रा, परमपावना पह्यापेनगात्रा, परममंगला परब्रह्मा, मंदस्मित वदन दयाळा, पष्टी ध्यायी अतिनिर्मळा, सीमंतिनी आख्यान लीलला, स्नेहाळा तू वदिलासी, श्रीधरमुख निमित्त करून, तूची वदलासी आपुले गुण, व्यासरूपे सुतास स्थापून, रसिक पुराण सांगविसी. ऐसे एकता दयाळ वदता झाला श्रीगोपाळ. विदर्भ नगरी एक सुशीय वेदमित्र नामे द्विज होता. तो वेदशास्त्र संपन्न. त्याचा मित्र सारस्वते नामे ब्राह्मण. वेदमित्रास पुत्र सगुण सुमेधा नामे झाला. सारस्वत सुत सोमवंत उभयांचे मित्रत्व अत्यंत. दशग्रंथी ज्ञान बहुत मुखोद्गत पुराणे संहिता पद क्रम रण ब्राह्मण छंद निघुट शिक्षा जाण ज्योतिषकल्प व्याकरण निरुक्त पूर्णे दंश ग्रंथी ऐसा विद्याभ्यास करिता षोडश वर्षे झाली तत्वता. दोघांचे पिते म्हणती आता भेटा नृपनाथा विदर्भासी विद्या दावुनी अद्भुत मिळवावे द्रव्य बहुत. मग वधू पाहुनी यथार्थ लग्ने करू तुमची. यावरी ते ऋषिपुत्र विदर्भरायासी भेटले सत्वर. विद्याधनाचे भांडार उघडोनी दाविती नृपश्रेष्ठा. विद्या पाहता तोषला राव परिविनोद मांडिला अभिनव. म्हणे मी एक सांगेन भाव धरा तुम्ही दोघेही. नैषधपुरीचा नृपनाथ त्यांची पत्नी सीमंतिनी विख्यात. मृत्युंजय मृडानी प्रीत्यर्थ दाम्पत्य पूजा करी बहु. तरी तुम्ही एक पुरुष एक नितंबिन होवनी जावे ये क्षणी. दिव्य अलंकार बहुत धनी पूजली तुम्हा कारणी. तेथोनी यावे परतोन मग मी देईन यथेष्ट धन. माता पिता गुरुवचन कदा अमान्य करू नये. तव बोलती दोघे किशोर हे अनुचित कर्म निंद्य फार. पुरुषासी स्त्रीवेश देखता साचार शौचालय स्नान करावे. पुरुषासी नारीवेश दाखवता पाहणे जाती अधःपता. वेश घेणारही तत्वता जन्मोजन्मी स्त्री होय. हेही पर परस्त्री कर्म अनुचित तैसेची शास्त्र बोलवत. त्यावरही आम्ही विद्यावंत धन अमित मिळवू. आमुची विद्या लक्ष्मी सतेज तोषवू अवनीचे भुज. आमुचे अनमुनी चरणांबुज धन देती प्रार्थुनिया. पंडितांची विद्या माय सद्गुणी विद्या अकाळी फळदायिनी. विद्या कामधेनु सांडिनी निंद्य कर्म न करू कदा. माता पित्याहुनी विद्या आगळी. संकटी प्रवासी प्रतिपाळी. पृथ्वीचे प्रभू सकळी. देखोनिया जोडती कर. विद्याहीन तो पाषाण देख. जिताची मृत तो शतमूर्ख. ज्यांचे न पहावे मुख. जननी व्यर्थ श्रमविली. राव म्हणे दोघा लागून. त्याचे मान्य करावे एवढे वचन. परम संकट पडले पडले म्हणून अवश्य म्हणती तेदवा. राये वस्त्रे अलंकार आणून एकासी स्त्रीवेष देऊन सोमवारी यामिनी माझी जाण पूजा समयी पातले. जे सकळे प्रमदांची ईश्वरी जिची प्रतिमा नाही कुंभिनीवरी. जीस देखोनी नृत्य करी पंचशर प्रीतीने. रंभा उर्वशी चातुर्य खानी जरी परी लज्जा पावती जीस देखोनी. रेणुका जानकी श्रीकृष्ण भगिनी उपमा शोभे जियेसी. तिने ते हे दाम्पत्य देखोनी कृत्रिम पावनी हांसे मनी. परी भावार्थ धरुनी चातुर्य खानी हरभवानी म्हणोनी पूजित. अलंकार वस्त्रे यथेष्ट धन षड्ज अन्न देत भोजन. शिवगौरी म्हणून नमस्कार करुनी बोळवी. जाता ग्राम पंत लक्षुनी पुढे भ्रतार मागे कामिनी. नाना विकार चेष्टा भाषणी बहुत बोले तयासी. म्हणे आहे ते एकांतवन वृक्ष लागले निबिडी सघन. मी कामानळे करून गेले आवळून प्राणप्रीती. तू वर्षोनी सुरत मेघ शीतळ करी ममांग. मी नितंबिनी झाले अभंग जवळी पाहे येऊनिया. तो म्हणे का चेष्टा करीसी विशेष. फेडी वस्त्र होय पुरुष विनोद करीसी आसमास. हासती लोक मार्गीचे. तव ते कामे होऊनी मूर्छित मे मेदिनीवरी अंग टाकीत. म्हणे प्राणनाथ धावा त्वरित करी शांत कामज्वरा ते. तव तो परतोनी आला सवेग. म्हणे हे नसते काय मांडिले सोंग. तुम्ही आम्ही गुरुबंध निस्संग ब्रह्मचारी विद्यार्थी. येरी म्हणे बोलविसी काय. माझे अवयव चांचपोनी पाहे गेले पुरुष चांचपोनी पाहे गेले पुरुषत्व लवलाहे. भोगी येथे मज आता. हाती धरुनी तयासी आडमार्गे गे नेले एकांतासी. वृक्ष गेले गगनासी पल्लव भूमीसी पसरले. साल तमाल देव देवा देवदार आम्रकंद बाधित तरुवर. त्या वनी नेऊनी सत्वर. म्हणे शंका सांडी सर्व सर्वही. मी स्त्री तू भ्रातार निर्धार. नाही येथे दुसरा विचार. एरू म्हणे हे न घडे साचार. तुम्ही आम्ही गुरुबंधू. शास्त्र पडलासी सकळ. त्यांचे काय हेची फळ. परत्र साधन सुकृत निर्मळ. विचार करुनी पाहे पा. आधीच स्त्री वरी तारुण्य परम निर्लज्ज एकांतवन. मिठी घाली गळा धावून देत चुंबन बळींचे बळींचे. घेऊन त्याचा हात. म्हणे पाये पयोधर कमल कमंडलूत. तव तो झिडकारुनी मागे सारीत. नसता अनर्थ करू नको. धन्य धन्य ते पुरुष जनी. पर योषिता एकांतवनी. सभाग्य सधन तरुणी प्रार्थिया मन चळेना. वृत्तीचे नव्हे विकार. तरी तो नर केवळ शंकर. त्यापाशी तीर्थे समग्र. येऊनी राहती ते येवे सेवेसी. जनरहित घोरवनी. दिव्यघट देखिला नयनी. देखता जाय ओसांडुनी. तरी तो शंकर निर्धारे. सत्यवचनी सत्यकर्मी.
रत. निगमागम विद्या मुखोद्गत. इतुके असोनी गर्वरहित. तरी तो शंकर निर्धारे. आपणा देखता वर्म काढुनी. निंदक विदिती वाग्बाणी. परी खेदरहित आनंदमनी. तरी तो शंकर निर्धारे. दुसरिया दुसरियाचे कूट दोष गुण. देख एके जरी अनुदिन. पर परी ते मुखास नाणी गेलिया प्राण. तरी तो शंकर निर्धारे. न दिसे स्त्री पुरुष भान. गुरुरूप आहे चराचर संपूर्ण. न सांगे आपुले सकृत तप दान. तरी तो शंकर निर्धारे. पैलमुख हो हा पंडित. निवडून येणे समान पाहत. कीर्ती वाढवावी नावडे मना मनांत. तरी तो शंकर निर्धारे. अभ्यासिले न मिरवी लोकांत. शिष्य करावे हा नाहीच हेत. कोणाच संगे नावडे आवडे एकांत. तरी तो शंकर निर्धारे. विरोनी गेल्या चित्तवृत्ती. समाधी अखंड गेली भ्रांती. अर्ध बुडाली याची नाही ख्याती. तरी तो शंकर निर्धारे. श्रीधर म्हणे ऐसे पुरुष. ते ब्रह्मानंद परमहंस. त्यांच्या पायींच्या पादुका निःशेष होऊन राहावे सर्वदा. वेदमित्र पुत्र साधू परम. धैर्य शस्त्र निव निवटोनी काम. म्हणे ग्रामास चाल चला जाऊ उत्तम. विचार करू गोष्टींचा. ऐसे बोलून सारस्वत पुत्र. स्त्री रूपे सदना आणिला सत्वर. श्रुत केला समाचार गतकया गतकथार्थ वर्तला तो जो. सारस्वते मांडिला अनर्थ. रायाजवळी आला वक्षस्थळ बडवीत. म्हणे दुर्जना तुवा केला घात. हत्या करीन तुजवरी. वेदशास्त्र संपन्न एवढाच पुत्र मज लागून. अरे तुवा निर्विष कलापूर्ण. काळे वदन झाले तुझे. विदर्भ अधोगत मुख पाहता. म्हणे कृत्रिम केवी झाले सत्य. शिवामाया शिवमाया परम अद्भुत. अघटित कृत्य तियेचे. राये मिळून सर्व ब्राह्मण. म्हणे सतेज करा अनुष्ठान. द्यावे तिस पुरुषत्व आणून. तरीच धन्य होऊनी मी. विप्र म्हणती हे ईश्वरी कळा. आमचेनी पालटे भूपाळा. तेव्हा विदर्भ राव तये वेळा. आराधिता झाला देवी ते. हवन मांडिले दुर्धर. राव सप्तदिनी निराहार. देवी प्रसन्न झाली म्हणे माग वर. माग माग मग बोले विदर्भ तो. म्हणे हा सोमवंत स्त्रीवेश. यासी पुन्हा करी पुरुष. देवी म्हणे ही गोष्ट निशेष. न घडे सहसा कालत्रयी. निस्सीम पतिव्रता समिंतिनी सीमंतिनी. परमभक्त सद्गुणी खानी. तिचे कर्तव्य माझेनी न मोडवे सहसा सहसाही. या सारस्वतीसी दिव्यनंदन. होईल सत्य वेद पारायण. इस सुमेधा वर जाण. लग्न करून ती देईजे. देवीच्या आज्ञेवरून त्यांची त्यांसीच दिदले लग्न करून. अंबिकेचे वचन जाण पुत्र झाला सारस्वता. धन्य सीमंतिनीची शिवभक्ती. उपमा नाही त्रिजगती. जिचे कर्तृत्व हेमवंती मोडू न शके सर्वथा. सूत म्हणे ऐके सावधान. अवंती नगरी एक ब्राह्मण. अत्यंत विषयी नाम मदन. शृंगार सुगंध माल्यप्रिय. पिंगला नामे वेश्या विख्यात. तिसी झाला सदा रत. सांडुनी ब्रह्मकर्म समस्त. माता पिता त्यागिली. धर्मपत्नी टाकुनी दुराचारी. तिचेच घरी वास करी. मद्यमांस रत अहोरात्री. कामकर्दमी लोळत. करावया जगदुद्धार. आपणाचे अवतारला शंकर.
ऋषभं नामे योगेश्वर होऊन विचरत महीवरी. आपुले जे जे नेरवा भक्त त्यांची दुःखे संकटे निवारीत. पिंगलेच्या सदना अकस्मात पूर्ण पुण्यास्तव पातला. तो शिवयोगे शिवयोगींद्र दृष्टी देखोन दोघे धावती धरती चरण. षोडशोपचारे करून सप्रेम होऊन पूजती. शुष्क सुपक्व स्निग्ध विदग्ध चतुर्विधी अन्ने उत्तम स्वाद. भोजन देऊनी बहुविध अलंकार वस्त्रे दिदली. करुनिया दिव्य शेज निजविला जो शिवयोगीराज. तळहाते मंदित दोघे चरणाबुज सुपर्णाग्रज उदय होयतो. एक निशी कर्मोनी जाण शिवयोगी पावला अंतर्धान. दोघे म्हणती उमारमण देऊनी दर्शन गेला आम्हा. मग पिंगला आणि मदन कालांतरी पावली मरण. परी गाठीसी होते पूर्व पुण्य शिवयोगी पूजनाचे. दशार्ह देशींचे नृपती गाठीस होत नृपती वज्रबाहू नामे विशेष कीर्ती. त्याची पट्टराणी नामे सुमती जेवी दमयंती नळाची. तो मदन नामे ब्राह्मण तिच्या गर्भी राहिला जाऊन. सीमंतिनीच्या पोटी कन्यारत्न पिंगला वेशात जन्मली. कीर्तिमालानी तिचे नाव. पुढे कथा एका अभिनव. इकडे सुमतीचे पोटी भूदेव असता विचित्र वर्तले. तिच्या सवती होत्या अपार. ही पट्टराणी ईस होईल पुत्र. त्याही तीस वर्षी विष दुर्धर गर्भिणी असता घातले. तीस तत्काळ व्हावा मृत्यू. परी रोग लागला झाली प्रसूत. विष अंगावरी फुटले बहुत. बाळकासहित जनी जननीच्या अशक्ते पडली झाले व्रण. रक्त पुगळे रात्रंदिन. राये बहुत वैद्य आणून औषधे देता बरे नाही. रात्रंदिवस रडे बाळ. सुमती राणी शोके विव्हळ. मृत्यूही नोहे व्यथा सबळ. बरी न व्हायची सर्वथा. लेकरू सदा करी रुदन. रायासी निंदा न लागे रात्रंदिन. कंटाळला मग रथावरी घालून घोर काननी सोडली. जेणे मनुष्यांचे नाही दर्शन. वसती व्याघ्र सर्प दारुण. सुमती बाळ कडे घेऊन सव्य अपसव्य हिंडतसे. कटंक कंटक पाषाण रुतती चरणी. मूर्छा येऊनी धडे धरणी. आक्रंदे आक्रंदे रडे परी न मिळे पाणी. वर्णे करुणी अंग तिडके. म्हणे जगदात्मा कैलासपती जगद्वंद्या ब्रह्मानंदमूर्ती. भक्त वज्र पंजारा तुझी कीर्ती सदा गाती निगमागम. जय जय त्रिदोष शमना त्रिनेत्रा जगत्कुंदकंदा पंचवक्त्रा. अज अजिता पयाफेन गात्रा जन्मयात्रा चुकविका. अनादिसिद्धा अपरिमिता मायाचक्र चालका षडगुण भरिता. विश्वव्यापक गुणातीता धाव आता जगद्गुरु. ऐसा धावा करिता सुमती तव वनी सिंह व्याघ्र गर्जती. परम भयभीत होऊनी चित्ती बाळासहित क्षिती पडे. श्रावणारी तनये ये नेऊन वनी सांडिले उर्वी गर्भरत्न.
की विरसेन स्नुषा घोर कानन पतिवियोग सेवी जैसे. सुमतीची करुणा ऐकून पशुपक्षी करीती रुदन. धरणी पडता मूर्छा येऊन वृक्षपक्षी छाया करिताती. चंचू भोवनिया जवळ बाळावरी शिंपती वेळोवेळ. एकी मधुर रस आणोनी स्नेहाळ मुखी घालुनी तोषविती. वनगाई वनगाई स्वपुच्छे करुनी वारा घालती रक्षिती रजनी. असो यावरी जे असो यावरी ते राजपत्नी हिंड हिंडिता अपूर्व वर्तले. तो वृषभ भार वणिक घेऊन पंथेया जाता देखे नयनी. त्यांचिया संगे करुनी वैश्य नगरा पातली. तेथील अधिपती वैश्य साचार त्यांचे नाव पद्माकर परम सभाग्य उदार. रक्षक नाना वस्तूंचा. तेने सुमतीस वर्तमान पुसले तू कोठिले कोण जिने जे वर्तले मुळीहून श्रुती केले तया ते. ते ऐकुनी पद्माकर त्याचे अश्रुधारा स्रवती नेत्र. श्वासोच्छ्वास टाकुनी घोर म्हणे गाती गती थोर आमुची कर्माची. वज्रबाहूची पट्टराणी पतिव्रत अवनीची स्वामिनी. अनाथापरी हिंडेन वनी दीनवदनाली तेथे येथे. मग पद्माकर ते म्हणे सुमती तुझे माझी धर्मकन्या निश्चिती. शेजारी घर देऊनी अहोरात्री परामर्श करितेचा. बहुत वैद्य आणून देता झाला रसायन. केले बहुत प्रयत्न परी व्याधी न अधिकारी जाचिया. सुमती म्हणे ताता श्री शंकर वैद्य न होता. कवनासही हे व्यथा बरी न होय कल्पांती. असो पुढे व्यथा होता कठीण गेला राजपुत्राचा प्राण. सुमती शोक करी दीनवदन म्हणे रत्न म्हणे रत्न गेले माझे. पद्माकर शांतवी बहुता रीती नगरजन मिळाले भोवती भोवती पाहती. तो निशांती उगवला भस गभस्ती तेवी शिवयोगी आला तेथे. तेचे दुर्बळांचे सदन शोधित चिंतामणी अकस्मात की क्षुधेने प्राण जात. तो क्षीराब्धी पुढे धाविनला. पद्माकरे धरले धरिले चरण पूजिला दिव्यासनी बैसवून. यावरी सुमती प्रती दिव्य निरूपण शिवयोगी सांगता झाला. म्हणे वत्से तू सुमती एक का हो रडसी करीसी शोक. तुझे पूर्वजन्मीचे पती पुत्रजनक कोठे आहेत सांग पा. आलीस चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरत तेथीचे स्वजन सोयरे आप्त. आले कोठून गेले कोठे त्वरित सांग मजपाशी वृत्तांत हा. तू ना योनी तू नाना योनी फिरसी पुढेही किती फेरे घेसी. कोणाचे पुत्र तू का रडसी पाहे मानसी विचारुनी. शरीर धरावे ज्या ज्या वर्णी त्या त्या कुलाभिमाने नाचती प्राणी. परी आपण उत्पन्न कोठोनी ते विचारुनी न पाहती. त्वा पुत्र आणिला कोठून कोण्या स्थळा गेला मृत्यू पावून. तू आणि हे तू आणि हे अवघे जन जातील कोठे कवण्या देहे देहा. आत्मा शिव शाश्वत शरीर क्षणभंगुर नाशवंत. तरी तू शोक करीसी व्यर्थ. विचारुनी मनी पाहे पा. आत्मा अविनाश शाश्वत. तो नव्हे कोणाचा बंधुसूत. शरीराकारणे शोक करीसी व्यर्थ. तरी पडले प्रेत तुजपुढे. जळी उठती तरंग अपार. सवेंची फुटती क्षणभंगुर. मृगजळाची मिथ्या समग्र. तरी बुडबुडे सत्य कैसेनी. चित्राच्या वृक्ष छाये बैसला कोण. चित्रांगणीचे कोणाचे जाळिले सदन. तेथे गंगा लिहिली सहित मीन. कोण वाहुनी गेला तेथे. वंध्यासुते द्रव्य आणून. भीष्मकन्या मारुतीस देऊन. गंधर्व नगरीचे वऱ्हाडी आणून. लग्न कोणे लाविले. वाऱ्याचा मंडप शिवून. सिकता दोरे बांधली आवळून. शुक्तिकारजतांचे पात्र करून. पुष्पे करुनी भरियेले. कासवींचे घालुनी घृत. मृगजळींचे मीन पाजळीत पोत. ते चरणी नूपुरे बांधोनी नाचत. जन्मांध पाहत बैसले. अहिकर्णीची कुंडले हिरोनी. चित्रींचे चोर आले घेऊनी. हा प्रपंच लटिका मुळहुनी. तो साच जैसा कैसा जाणावा. मुळीच लटिके अशाश्वत. त्याचा शोक करणे व्यर्थ. क्लेशतरूचे उद्यान समस्त. शरीर उद्भवले सकल रोगांचे भांडार. कृमिकीटकांचे माहेर. की पापांचा समुद्र की अर्व भ्रांतीचे. मूत्र श्लेष मांस रक्त. अस्थिची मोळा चर्म वेष्टित. मातेचा विटाळ पितृरेत. अपवित्र अत्यंत मुळीच हे. ऐसे हे शरीर पवित्र. हे पशुमूत्रे झाले पवित्र. क्षुरे मर्दुज छेदिले समग्र. इतुकेनी पावन केवी होय. शरण न जाती देशिका प्रती. तरी कैसेनी प्राणी तरती. कल्प अल्प कोटी फेरे होती घेती. मुक्त होती कधी हे. सुमती तू सांगे सत्वर. तुझे जन्मोजन्मीचे कोठे आहेत भ्रतार. अवघा का हा मायापूर. सावध सत्वर होई का. जयाचे हे सकळ लेणे. मागता देता लाजिरवाणे. तनु घर बांधिले त्रिगुणे. पांचवासे आणोनिया. याचा भरवसा नाही जाण. केदवा लागेल न कळे अग्न. की हे झाले वस्त्र जीर्ण. ऋणानुबंध तव तगे. मिथ्या जैसे मृगजळ. की स्वप्नीचे राज्य ठिसाळ. अव प्राणी पापी सकळ. धनधान्य पुत्र शेती. गंगेमाजी काष्ठे मिळवित. एकवट होती मागुती बिघडती. तैसी स्त्री पुरुषे बोलिजेती. खेळ मुळीच असत्य हा. वृक्षापरी पक्षी येती. किती एक बैसती किती एक जाती. आणिक्या तरूंवरी बैसती अपत्ये तैसी जाणपा. पातिक वृक्षातळी बैसत. उष्ण सरलिया उठोनी जात. सोयरे बंधू आप्त तैसेची जाण निर्धारे. मायामय पंचवृक्षी प्रपंचवृक्षी. जीव शिव जय बैसले दोन पक्षी. शिव सावधान सर्वसाक्षी. जीव भक्षी विषयफळे. ती भक्षितांची भुलोनी गेला. आपण आपणासी विसरला. ऐसा परिमित जीव भ्रमला. जन्म मरण भोगीतसे. त्या माझी एकदा पुण्यवंत. सद्गुरुसी शरण रिगत. मग तो शिव होऊनी भजत. शिवलागी अत्यादरे. ऐसे एकता दिव्य निरूपण. पद्माकर सुमती उठोन. अष्टभागे दाटोन. वंदती चरण तयाचे. म्हणती.
एवढे तुझे ज्ञान काय न करीसी स्व इच्छे करून. तू साक्षात उमारन भक्तरक्षणा धावलासी. मग मृत्युंजय मंत्र राजयोगी सुमतीसी सांगे शिवयोगी. मंत्रुनी भस्म लाविती अंगी व्यथारहित झाली ते. रंभा उर्व उर्वशीहून वाहिले दिव्य शरीर तिचे झाले. मृत्युंजय मंत्रे भस्म चर्चिले बाळ उठले तत्काळ. व्रण व्यथा जाऊन सकळ बत्तीस लक्षणे झाला बाळ. मग शिवध्यान उपासना निर्मळ सुमती बाळ उपदेशिले. परिस झगडता पूर्ण लोह तत्काळ होय सुवर्ण. तैसी दोघे दिव्य रूप जाण होती झाली ते काळी. आश्चर्य करी पद्माकर म्हणे धन्य गुरु धन्य मंत्र. काळ मृत्यू भय अपार त्यापासून रक्षी गुरुनाथ. गुरुचरणी रत होती सदा त्यांची कैची भव भवभय आपदा. धन्य धन्यासी नाही मर्यादा भेद खेदा वारिले. बाळ चरणांवरी घालोनी सुमती लागले सप्रेम चरणी. म्हणे सद्गुरु तुझवरुनी शरीर सांडेन सांड साडणे हे माझे. या शरीराच्या पादुका करून तुझी या दिव्य चरणी लेवली लेववीन. तरी मी नव्हे उत्तीर्ण उपकार तुझे गुरुमूर्ती. मग शिवयोगी बोलत आरोग्य रोग्य आयुरारोग्य ऐश्वर्य अद्भुत तुझी या पुत्रासी होईल प्राप्त. राज्य पृथ्वीचे करील हा त्रिभुवन भरी होईल कीर्ती. निज राज्य पावेल पुढती भद्रायु नाम निश्चिती याची ठेविले मी जाण. थोर होय भद्रायु बाळ तव वरी क्रमी येथीची काळ. मृत्युंजय मंत्र जप त्रिकाळ निष्ठा धरुणी करिता जे. हा राजपुत्र निश्चित लोकांत प्रगटी नेंदी मात. हा होईल विद्यावंत चतुष्षष्टी कळा प्रवीण. ऐसे शिवयोगी बोलून पावला तेथेची अंतर्धान. गुरुपदा पदांबुज आठवून सुमती सद्गद क्षणाक्षणा. पद पद्माकरासी सुख अत्यंत सुनय नाम पुत्राहुनी बहुत. भद्रायु त्यासी आवडत सदा पुरवीत लाड त्याचा. पद्माकर आपुली संपत्ती वेचोनी दोघांचे केले मेखला बंधन. दोघांसी भूषणे समान केले संपन्न वेदशास्त्री. द्वादश वर्षाचा झाला बाळ धीर गंभीर परम सुशीळ. मातेच्या सेवेसी सदाकाळ जवळी तिष्ठित सादर. पदरी पूर्व सुकृतांचे पर्वत शिवयोगी प्रगटला अकस्मात. सुमती भद्रायु धावत पाय झाडीत मुक्तकेशी. नयन नोंदके चरण क्षालन केशव केशवासने पुसिले पूर्ण. जे सुगंधित भरती जाण ते स्नेहे तेची लाविले. वारंवार करती प्रदक्षिणा दाटती अष्टभावे करून षोडोपचारे पूजन सोहळा करती अपार. स्तवन स्तवन करीतसे तेव्हा सुमती तुझिया प्रसादे करुणी मी पुत्रवंती. यावरी भद्रायुसी नीती. शिवयोगी शिवकांत शिव शिकवितेसी श्रुती स्मृती पुरोन पाही. धर्मनीती वर्तत जाई माता पिता गुरु पायी. निष्ठा असो से हे निष्ठा असो दे सर्वदा गोभूदेव प्रजा पालन.
सर्वांभूती पाहावा उमाकरण वर्णाव वर्णाश्रम स्वधर्मार्चन सहसी न सांडावे. विचार केल्या वाचुनिया सहसा न करावी आन क्रिया. मागे पुढे पाहुनिया शब्द बोलावा कुशलत्वे. काळ कोण मित्र किती कोणी द्वेषी शत्रू किती आय काय खर्च किती पाहावे चित्ती विचारुनिया. माझे बाळ किती काय शक्ती आपुले सेवक कैसे वर्तिती यश की अपयश देती पहावे चित्ती विचारुनी. अतिथी देव मित्र स्वामी वेद अग्निहोत्र पशुकृषी धनविद्या सर्वत्र घ्यावा समाचार क्षणाक्षणा. लेकरू भार्या हरिदास सदन गुह वार्ता रोग विशेष येथे उपेक्षा करिता निशेष हानी क्षणांत होतपे. ज्या पंथे गेले विद्वजन आपण जावे तोची पंथ लक्षुन. माता पिता यंदी यती निंदा जाण प्राणांती न करावी. वैश्वदेव समयी अतिथी आलिया त्यासी न पुसावी याती. अन्न वस्त्र सर्वानुभूती द्यावे प्रीत्यर्थ शिवाचिया. परोपकार करावा पूर्ण परपीडा न करावी जाण. करावे गोब्राह्मण रक्षण सत्य सुजान म्हणती तया. निंदावाद टाकोन निंदावाद टाकोन सर्वदा कीजे शिवस्मरण. तेचे म्हणोनी मौन शिवसेन तप थोर. परदारा आणि परधन हे न पाहावे जेवी वमन. करावे प्रीती शास्त्रश्रवण शिवपूजन यथाविधी. स्नान होम जपाध्ययन पंचयज्ञ गोवी प्रवे प्रसेवन. श्रवण मनन निजध्यास पूर्ण अनालस्य करावी. सुरत निद्रा भोजन तेथे असावे प्रमाण. दान सत्कर्म अभ्यास श्रवण आळस येथे न करावा. काम पूर्ण धर्म पत्नीसी निषिद्ध जान पर परियोतिशी क्रोध दंडावे शत्रूंसी साधू विप्रांसी नामिजे सदा. द्वेषियांची धरावा मद संत भक्तांसी नम्रता अभेद. संसारपूर्तीसी मत्सर प्रसिद्ध असावे निर निर्मत्सर सर्वांभूती. दुर्जनांसी दंभ दाविजे भल्यांचे पदरज वंदीजे. अहंकारे पृथ्वी जिंकीजे निरहंकार द्विजासी. वाचा सावध शिवस्मरणी पाणी सार्थक दाने करुणी दाने करुणी. पादपावन देवालय यात्रागमनी नित्य शिवध्यानी बैसावे. पुराण श्रवणी स्तोत्र सादर त्या त्वचा संत आलिंगन पवित्र. सार्थक शिवध्यानी नेत्र जिव्हेने स्तोत्र वर्णावे. शिव निर्माल्यवास घेईजे घ्राणी ये रीती इंद्राई लावला भजनी लावावी भजनी. दीन अनाथा ज्ञा अज्ञान देखोनी तयांवरी कृपा कीजे. ईश्वरी प्रेम संतांची मैत्री देवांचे द्वेषी त्यांची उपेक्षा करी. युक्त निद्रा युक्ताहारी मृगया करी परमतीने. अतिविद्या अतिमैत्री अतिपुण्य अतिस्मृती उत्साह धैर्य दानधृती वर्धमान असावी. आपुले वित्त आयुष्य गृह छिद्र मैथुनी औषध संस्कृत मंत्र दान मान अपमान ही सर्वत्र गुप्त असावी जाणीजे. नष्ट पाखंडी शठ धूर्त पिशुन तस्कर जात पतित चंचल कपटी नास्तिक अर्नुत ग्राम्य असभेसी नसावे. निंदक शिवभक्ती उद्दे उच्छेदेक मद्यपानी गुरु तत्कल्प प्लक मार्गपाडक निर्घृ कृतघ्न धर्मलोप त्यांचे दर्शन न व्हावे. दारा धन आणि पुत्र यांसी आसक्त नसावे. अणुमात्र अलिप्त संसार करुनी असक्त असावे. बंधू सोयरे श्वशुर स्वजन यांसी स्नेह असावा साधारण. भलता विषय देखोन आसक्ती तेथे न करावी. करावे रुद्राक्ष धारण. मस्तकी कंठी दंडी करभूषण. गेलिया प्राण शिवपूजन सर्वथाई न सोडावे सांडावे. शिवकवच सर्वांगी लेऊ शिकवी शिवयोगी. भस्मचर्चित रणरंगी शस्त्रास्त्र बाधा न होय. काळ मृत्यू भयापासून रक्षी मृत्युंजय मंत्र आस आपास औपासन. अताताई आतताई मार्गन ब्रह्मघ्न त्यायासी जीवे मारावे. सोमवार व्रत शिवरात्र प्रदोष विधियुक्त आचरावे विशेष. शिवहरी कीर्तन निर्दोष सर्व सांडूनी ऐकावे. महापर्व कुयोग श्राद्धादिनी व्यतिपात वैधृती संक्रमणी न प्रवर्ताते मैथुनी ग्रहणी भोजन न करावे. सप्तात्री देता दान होय ऐश्वर्य वर्धमान. अप अपात्री दाने दरिद्र्यपूर्ण शास्त्र प्रमाण जाणीजे. वेदशास्त्र पुराण कीर्तन गुरु ब्रह्मणा ब्राह्मण मुखे करावे श्रवण. दान दिदल्याचे पाळन करिता पुण्य त्रिगुण होय. अपूज्यचा पूजन पूज्य त्याचा अपमान तेथे भय दुर्भिक्ष मरण होते जाण विचारे. महाडोही उघडी घालणे महापुरुषासी विग्रह करणे बळवंतासी स्पर्धा बांधणे ही द्वारे अनर्थाची. दाने शोभे सदा हस्त कंकण मुद्रिका भार समस्त. श्रवणी कुंडले काय व्यर्थ श्रवण सार्थक श्रवणेची. ज्यांची वाचा रसवंती भार्या रूपवती सती. आदार्य युक्ती संपत्ती सफळ जीवित्व तयांचे. देईन अथवा देईन अथवा नाही सत्य हे वाचेसी असावे व्रत. विद्यापात्रे येती अमित सद्यदान त्या दीजे. विपत्ती काळी धैर्य धरी वादी जयवंत वेखरी. युद्धामाजी पराक्रमी करी याचकांसी पृष्ठी न दाविजे. ब्राह्मण मित्र पुत्रांसमवेत समवेत तेचे भोजन उत्तम यथार्थ. गजतुरंगासहित पथन पंथ घा चालणे तेची श्रेष्ठ होय. ज्याचे लिंगाचे नाही पूजन तेथे साक्षेपे पूजा करावी जाऊन. अनाथ प्रेत संस्कार जाण करणे त्या पुण्यासी पार नाही. ब्रह्मद्वेषा एवढे विशेष मारक नाही कदा विष. सत्समागस रात्रंदिवस तुच्छ सुधारावस त्यापुढे. प्रतापे न व्हावे संतप्त स्पर सौख्ये हर्षभरित. सद सद्वार्ता एकता सुख अत्यंत तोची विभक्त शिवाचा. पाषाण नामे रत्न व्यर्थ चार रत्ने आहेत पृथ्वीत. अन्न उदक सुभाषित औदार्य रत्न चौथे पे. वर्म कौनाचे न बोलावे सद्भक्ताचे आशीर्वाद घ्यावे. भाग्य भाग्य ते स्वभावे स्वधर्म ध्रुव न ढळवता. पूर्वविरोधी विशेष त्यांचा न धरावा विश्वास. गर्भिणी पाळीत गर्भास तेवी प्रजा पाळिका. गुरु आणि सदाशिव यांसी न करावा भेदभाव. भाग्य विद्या गर्व सर्व सोडून द्यावा जाणपा. नराची शोभा स्वरूप पूर्ण स्वरूपाचे सद्गुण आभरण. गुणांचे अलंकार ज्ञान ज्ञानाचे भूषण क्षमा.
शांती. कुलशील विद्याधन राज्य तप रूप यौवन या अष्टमेधे करून मन भुलो न द्यावे. ऐसा नानापरी शिवयोगी बोधिता झाला भद्रायु लागी. हे नीती एकता जगी सांकडे न पडे सर्वता. सत्व अध्याय गिरी कैलास यावरी वास्तव्य करी उमाविलास. पारायण प्रदक्षिणा करीत विशेष निर्दोष यश जोडे तया. ही की हा अध्याय हिमाचल भक्ती भवानी कन्या वेल्हाळ तीस विरणी ह्यापेन धवल श्वशुरगृही राहिला. पुढील अध्यायी कथा सुरस शिवयोगी दया करील भुद्रा भद्रायुस. ब्रह्मानंद निशी दिवस श्रवण करतो विद्विजन भवगज विदारक मृगेंद्र श्रीधव श्रीधर वरद आनंद समुद्र तो शिव ब्रह्मानंद यतीद्र जो जगद्गुरु जगन्माता. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड सप्तमाध्याय गोढा. श्रीरस्तु श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. सातवा अध्याय समाप्तम. ओम नमः शिवाय. तुम्हाला हा जर अध्याय सातवा आवडला असेल तर तुम्ही एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या अध्यायामध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, घरातल्यांची काळजी घ्या आणि सर्वांची काळजी घ्या. हर हर महादेव. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.